हॅलो, कसे आहात सगळे? ॲक्च्युली संभाजीनगरमध्ये आमचा हा शेवटचा दिवस होता. संध्याकाळी ऋतुजा घरी आली म्हणजे चार साडेचार वाजता आणि ती येताना माझ्यासाठी केक घेऊन आली होती. त्यानंतर आम्ही आवरलं मस्त आणि मग निघालो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीकडे, कारण तिकडे जाऊन आम्हाला सेलिब्रेशन करायचं होतं. माझे दहा हजार सबस्क्रायबर्स आणि सत्तर हजार फॉलोअर्स झाल्यामुळे तिने माझ्यासाठी क्यूट असं सरप्राईज प्लॅन केलं होतं आणि मला काहीच माहीत नव्हतं.
आम्ही आलो आता युनिव्हर्सिटीमध्ये, जो की श्वेताला भरपूर जणांनी सजेस्ट केलं होतं, सो मी तिला घेऊन आले आणि आता आम्ही करणार आहोत एक सेलिब्रेशन.
हो हो
ते असणार आहे श्वेताचे आजच टेन के सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आहेत यूट्यूब.
हो आणि इन्स्टा
टेन सबस्क्रायबर्स. <laughs> ओके, तू पण.
आणि हा आमचा ब्लूपर मॅन प्रत्येक वेळेला हा ब्लूपर करायला सांगतो.
तर टेन के झालेले आहेत आणि इन्स्टाला पण सेवन्टी के झालेले आहेत. ॲक्च्युली आम्हाला फिफ्टी केलाच करायचं होतं पण जमलं नाही, म्हणून आज अचानक सरप्राईज श्वेतासाठी.
हो, पॉसिबल झालं नाही. आणि हिने ना हिने ॲक्च्युली म्हणजे आम्ही घरी होते आणि अचानक केक घेऊन आली आणि मी थोडीशी शॉक झाले की काय म्हणजे कसं, म्हणजे मला माहीत नव्हतं की सत्तर हजार झालेत, दहा हजार झालेत. ती आल्यानंतर मी पाहिलं आणि झाले होते आणि ती माझ्यासाठी सरप्राईज केक घेऊन आली आहे. सो आम्ही तो इथे बसून कट करणार आहेत.
ती हिने मला अचानक येऊन सरप्राईज दिलं म्हणून मी हिला अचानक <laughs> सेलिब्रेशनचं सरप्राईज दिलं.
<laughs> येस, अच्छा असं होतं का ते?
सो <laughs> नाही, अगोदरच करायचं होतं पण तेव्हा जमलं नाही.
ओके.
पुण्याला आल्यावर गडबड झाली, सर्व सर्वच होतं माहिती का. ह्याच्यावर ना ते सेवन्टी के टेन के मी स्वतः टाकले त्यांच्याकडून घेऊन आता तुला दिसेल माझ्या व्हिडिओमध्ये.
बापरे, छान. म्हणजे तू बनवलंय का ते व्हिडिओ?
हा, मी त्याच्यामध्ये टाकलं ना तर मी बनवलं.
अच्छा.
कॉंग्रॅच्युलेशन.
आणि ऋतुजाने खूप क्यूट असं तिच्या हाताने सत्तर के इन्स्टा आणि टेन के यूट्यूब असं लिहिलं होतं आणि खूप क्यूट असं सगळं खूप क्यूट होतं. ॲक्च्युली मला खूप छान वाटलं तिने माझ्यासाठी सरप्राईज प्लॅन केलं आणि खरंच खूप स्पेशल वाटत होतं तिच्याशी असं सगळं भेटून. आणि आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की आमची फ्रेंडशिप अशी इतकी क्लोज होईल आणि इतकं छान आमचा बॉन्ड तयार होईल. सो त्यामुळे खूप मस्त वाटलं. त्यानंतरचा आमचा प्लॅन होता बीबी का मकबराला जायचा, कारण मला खूप इच्छा आहे ते बघण्याची आणि तुम्हा सगळ्यांनी मला ते सजेस्टसुद्धा केलं होतं. त्यानंतर आम्ही सेल सेलिब्रेशन केलं तिकडे छान आणि मग तिकडून पुढे निघालो बीबी का मकबराला जाण्यासाठी. सो तिकडे गेल्यावर पण खूप मस्त वाटत होतं, कारण काय व्ह्यू होता तिकडचा. एकमेकींना छान केक भरवला आणि निघालो पुढच्या प्रवासासाठी मग, कारण ते मस्ट होतं माझ्यासाठी. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं आणि मी ते केलं नाही असं कधी झालं आहे का? सो हे बघा, असा इतका क्यूट असा व्ह्यू होता आणि तिकडे गेल्या गेल्या सगळ्यात आधी ऋतुजा पळाली. तिला लक्षात आलं की जागा जायची वेळ आली आहे, म्हणून मग मला पण लक्षात आलं, मी पण पळाले आणि जागा पकडून घेतली आणि लगेच ते समोरून आले आणि त्यांनी थांबले होते आमच्यासाठी खरं तर. म्हणून त्यांना सांगितलं की एक दोन तीन फोटोज घेऊ द्या, मग तुम्ही फोटोज क्लिक करा. मग आम्ही फोटोज घेतले. त्यानंतर मग आम्ही पुढे निघालो आणि धीरज व्हिडिओज आमचा शूट करत होता.
असं आम्हाला वाटत होतं, पण कॅमेरा बंद होता, म्हणजे बटन त्याने चालू केलं नव्हतं आणि शूट चालू केलं. मग परत आम्ही मागे आलो आणि परत शूट केलं. आतमध्ये गेल्यावर तर इतकं मस्त वाटत होतं, म्हणजे मी इमॅजिन नव्हतं केलं खरं तर की असं असतं म्हणून, आणि पहिल्यांदा पाहिलं होतं आणि खूप छान असं काम आहे तिकडे. आणि यू एस डॉलर वगैरे सगळं ते त्याच्यामध्ये पडलेले होते कव्यावरती त्या, त्यामुळे मला खूप भारी वाटत होतं. त्यानंतर मग आम्ही गेलो होतो फेमस चहा प्यायला, जो की आहे बरकतचा, जे संभाजीनगरमध्ये राहतात त्यांना माहितीच असेल.
काय कचोरी इथली फेमस आहे गायत्री चाट भांडार.
काय बोल, कोणी सांगितलेली?
आणि मी पण खाल्ली नाही, सुकीर्तनी.
आणि मला या दोन गाड्यांच्यामधून जाता येत नव्हतं, त्यामुळे धीरज हसत होता. त्याच्याकडे रागाने बघितलं की तो लगेच शांत बसला. ही कचोरी आम्ही घेतली. इकडे कॅश पेमेंटच होता, ऑनलाईन पेमेंट चालत नाही असं काहीतरी सीन आहे. तिने कचोरी घेतली आणि खाऊन पाहिली. म्हणजे मला कचोरी हा प्रकार आवडत नाही, पण जेव्हा मी कचोरी खाल्ली ना तेव्हा असं कळालं की अरे खूप मस्त पण असतं. कारण पुण्यामध्ये ज्या कचोरी मिळतात ना मोस्टली त्याच्यामध्ये खूप जास्त मसाला असतो आणि मला तेवढा मसाला काही आवडत नाही त्या कचोरीमधला, त्यामुळे मी कधी ट्राय नाही केली. त्यानंतर मग हा फेमस पेढा खायला आम्ही गेलो, जो की सुकीर्तच्या व्हिडिओमध्ये आम्ही दोघींनी पण पाहिलं होतं आणि मला काही एवढा खास वाटला नाही, कारण साखर खूप लागत होती. यापेक्षा बेस्ट पेढा आमचा कुंतलगिरीचा असतो, जो की बीडमध्ये आहे. त्यानंतर मग हे जे उडुपी हॉटेल आहे तिकडे आम्ही गेलो होतो जेवण करण्यासाठी. तिकडचं जेवण खरंच एक नंबर होतं. ते झाल्यानंतर मग आम्ही गेलो डॉक्टरच्या ट्रीटमेंट घेण्यासाठी आणि मग घरी गेलो आणि झोपून गेलो. सकाळी उठले आणि ऋतुजा रेडी झाली होती, कारण तिला ऑफिसमध्ये जायचं होतं आणि तिला थांबून पण काही उपयोग नव्हता, कारण मी पण आज निघणार होते.
ऋतुजा गेली ऑफिसला आणि आम्हाला निघायचं, त्यामुळे मी बॅग पॅकिंग करते. आम्ही निघू जवळजवळ एक दहा साडेदहाच्या दरम्यान, म्हणजे आम्हाला सोपं जाईल. खूप सारे कपडे आणले होते पण काहीच वापरलेले नाहीत, तसेच मला घेऊन जावे लागत आहेत, कारण आम्ही एकाच कपड्यांवरती सगळीकडे फिरलो आहे. परत परत असा वेळ मिळत नव्हता आणि चान्स पण मिळत नव्हता. सो भरपूर कपडे आणले होते, ते सगळे आता पॅक केलेत, ऑलमोस्ट पॅक केलेत. बाकी आणखी काही सामान असेल तर ते पॅक करते. त्यानंतर मग आंघोळ वगैरे करून लगेच निघून जाऊ आम्ही. आणि ऋतुजाकडे जायचं आहे तिच्या ऑफिसकडे.
बॅग भरून घेतली आणि रूममध्ये खूप जास्त पसारा झाला होता, कारण आवरण्याचा वेळ आमच्याकडे दोघींकडे नव्हता. आणि मग मी पण आवरून घेतलं, कारण ती पण जॉबला जाते आणि खरंच खूप चांगलं वाटत नाही. आणि चांगलं वाटत नाही म्हणण्यापेक्षा पण सगळ्यात जास्त पसारा माझाच होता तिकडे. आणि लगेच निघाल्यामुळे काही आवरायला वेळ मिळाला नाही. सगळं जेवण वगैरे सगळं बाहेर होतं, त्यामुळे घरचं काहीच करायला वेळ मिळाला नाही. त्यामुळे मग तिचं थोडीशी रूम क्लीन करून ठेवली मला जितकी जमेल. जास्त काही माहिती नसतं आपण दुसरीकडे गेलो की कुठे काय ठेवलेलं असतं. सो मला जितकं जमेल तितकं मी आवरलं, झाडू वगैरे मारला, कारण खूप पसारा झाला होता घरामध्ये तिच्या आणि तो सगळा माझ्यामुळेच झाला होता. आणि मी आवरत होते आणि खुशी माझ्या मागे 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 फिरत होती आणि टुकटुक टोनीसुद्धा खेळतच होते, म्हणजे अधूनमधून येत होते, पण टुकटुक तर झोपलेला होता कारण तो फक्त आराम करतो. टोनी खूप ॲक्टिव्ह आहे, टोनी मस्ती करत असतो. त्यानंतर आवरून घेतलं आणि निघाले.
तर आता सगळं आवरलेलं आहे मी आणि आम्ही निघतो ऋतुजाकडे जायला. सो तिच्याच घरात आहे मी सध्या. सो सगळं आवरून झालंय आणि आता निघतोय एक पाच मिनिटामध्ये तिच्या ऑफिसकडे जातोय. तिला चावी द्यायची आहे घराची आणि त्यानंतर टुकटुक आहे इकडे मागे आणि निघतोय. माझं डोकं खूप जड झालंय कारण झोप झाली आहे पूर्ण, पण तरी पण मला माहीत नाही का एवढं जड झालंय डोकं. तर जाताना चहा पिणार आहे, जो आम्ही काल पिला होता बरकतचा चहा, जो की इथं खूप फेमस आहे चहा आणि जो की खूप फेमस आहे इथे.
येस.
आणि खरंच तो फेमस का आहे हे मला काल कळालं. खूप टेस्टी होता, टेस्टी म्हणजे चहासारखा चहा होता. सो त्यामुळे तर टुकटुक सॉरी टोनीला मी म्हणजे खूप मिस करेन. खुशी कुठे गेली? खुशीला पण मिस करेन मी. टोनी हाय, टोनी बाय, पकड रे. आणि Tony Tony bye bye bye. Khushi,
खुश होते.
ए खुशी,
हम्म.
अय्यो काय नाही व्हिडिओ. बाय खुशी, बाय बाय. खरंच खूप जास्त छान वाटलं आम्हाला ऋतुजाकडे आल्यानंतर. तिने आम्हाला खूप खूप जास्त फिरवलंय आणि आता खरंच आम्हाला जावंसं वाटत नाहीये, पण जावं लागणारच. आणि बाकी खूप जास्त सामान आहे आमच्याकडे, म्हणजे बॅग आहे मोठी जी की काहीच कामाला आली नाही. मी विनाकारणच एवढे सगळे कपडे घेतलेत असं वाटलं मला. अरे यार काय अडकतंय. तर आता काय ऑप्शन नाही दुसरा. सो धीरज सगळं सेट करतोय, लगेच सेट करून आम्ही निघू ऋतुजाकडे जायला.
मग निघालो आणि ऋतुजाच्या ऑफिसकडे गेले होते, कारण तिच्या घराची चावी तिच्याकडे द्यायची होती आणि तिला भेटायचं होतं. भेटले तिच्याशी, चावी दिली, ती पण टुकटुकशी दोन मिनटं खेळली आणि तिला असं वाटत होतं की मी आज पण थांबावं, पण खरंच ते पॉसिबल नव्हतं. म्हणजे मला पण यायची खरंच इच्छा होत नव्हती तिकडून, कारण खूप छान छान प्लेसेस आहेत आणि तिने पण आमचा पाहुणचार खूप मस्त केला. छान फिरायला गेलो आम्ही, पण निघावं लागलं.
आता एका ठिकाणी आम्ही जेवायला थांबलेलो आहे कारण मला खूप भूक लागली आहे. धीरजने अंडी खाल्ली होती उकडलेली, जी ऋतुजाने त्याच्यासाठी आणले होते, तर त्याने ते खाल्ले होते आणि त्याला पण भूक लागली, मला पण भूक लागली खूप जास्त. मग आत्ता वाजलेत तीन आणि जेवण आम्ही आत्ता करतोय कारण चहा पण नाही घेतला आत्तापर्यंत. आत्ता चहा घेतलाय आणि आत्ता जेवण करतो. चहा नाही घेतला, आता कॉफी घेतोय आणि जेवण करतोय. गावाकडची चव आहे ॲक्च्युली.
काजू आणि पनीर मसाला मागवला, रोटी मागवली, मस्त फुल जेवण केलं कारण खूप भूक लागली होती. त्यानंतर पुढे निघालो आणि आम्हाला दिसलं जोगेश्वरी हॉटेल, पण मिसळ खायला इतकी जागा नव्हती, त्यामुळे कॉफी घेतली आणि पोहोचलो घरी. Thank you for watching, bye.